अयोध्यामधील श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त चांदूरबाजार शहरासह तालुक्यातील मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. रसिकपूर श्रीराम मंदिर, गाडगेनगर चौक, काळा मारुती मंदिर, महाराणा प्रताप चौकासह चौका चौकात प्रसादाचे वितरण करण्यात आले. तर श्री दूध डेअरी व कन्हैया गृह उद्योग यांच्या संयुक्त विद्यमाने किटुकले दाम्पत्यांनी श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन करून 180 लिटर मसाला दुधाचे वितरण केले. तर शहर व तालुक्यात दिवाळीप्रमाणे सर्वदूर फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. हनुमान क्रीडा सांस्कृतिक मंडळ, व्यायाम मंडळ व बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमाने सुंदरकांडाचे आयोजन केले. शहरातील श्रीराम मंदिरतर्फे दिंडी पदयात्रा काढून नगर प्रदक्षिणा केली. यात हजारोंच्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. सोमवारी रसिकपूर हनुमान मंदिरात व श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांचा अभिषेक, सामूहिक सुंदरकांड करून शहर व परिसरातील घरोघरी 1100 किलो बुंदीच्या पाकिटाचे वितरण केले. यावेळी अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचे थेट प्रक्षेपण दाखविण्यात आले. या ठिकाणी रात्री दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील महादेव मंदिरात श्रीरामाचा जप, श्रीराम रक्षा स्तोत्र, महिलांच्या भजनाचे आयोजन केले होते. श्रीराम मंदिरात कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. टोम्पे महाविद्यालय चौकातील संत गजानन महाराज समिती प्रल्हादपूरतर्फे श्रीरामाचे पूजन, भजन व प्रसादाचे वितरण करण्यात आले. प्रल्हादपूर येथील हनुमान मंदिरात भजन, पूजन व प्रसादाचे वितरण करण्यात आले. बजरंग दलाकडून किसान चौकात श्रीरामाचे पूजन करून फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली व महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. संकेतनगर येथे हनुमान चालिसाचे पठण व प्रसादाचे वाटप करण्यात आले. याशिवाय शहरातील महादेव मंदिर, गजानन महाराज मंदिर, हनुमान मंदिर आदी ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ग्रामीण भागातील शिरसगाव बंड येथे माजी मंत्री वसुधाताई देशमुख यांनी उभारलेल्या श्रीराम मंदिरातून सायंकाळी 5 वाजता श्रीरामाच्या प्रतिमेसह गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. याचा समारोप श्रीराम मंदिरात वसुधाताईंनी स्वतः आरतीत सहभाग घेऊन शेकडो भाविकांना प्रसादाचे वितरण केले. तसेच ग्रामीण परिसरातील सरपाबाद, निंबोरा, कोंडवर्धा, हिरुडपूर्णा, कुरडपूर्णा, देऊरवाडा, ब्राह्मणवाडा थडी, घाटलाडकी, शिरसगाव कसबा, आसेगावसह तालुक्यातील 66 ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्वच गावखेड्यात सर्व दिवाळी सारखा उत्सव पाहायला मिळाला. AS news महाराष्ट्रकरिता चांदूरबाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.